ओम नमो आदेश मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण भेट देणार आहोत कोपरगाव तालुक्यातील संवत्सर या गावातील गोदावरी किनारी असलेल्या पौराणिक शृंगेश्वर मंदिराला. दक्षिण काशी गंगा गोदावरी नदीचा पवित्र काठ कोपरगाव शहरासह तालुक्याला लाभला आहे. श्री क्षेत्र संवत्सर येथे विभांडक ऋषींचे चिरंजीव शृंग ऋषी यांचे पुरातन मंदिर आहे. श्रावणात येथे भाविकांची मोठी गर्दी असते. नागपूर- मुंबई समृद्धी महामार्गामुळे संवत्सर कोकमठाण गावचे ऐतिहासिक व पौराणिक पुरातन महत्त्व वाढले आहे. भारताचा पवित्र ग्रंथ श्रीराम-विजय कथासारमध्ये पान क्रमांक 38 ते 41 वर तसेच कथा कल्पतरू ग्रंथात विभांडक ऋषी व त्यांचे सुपुत्र शृंगेश्वर यांचा पौराणिक संदर्भ प्रकाशित झालेला आढळतो. कश्यप ऋषींचा मुलगा विभांडक आणि त्यांचा मुलगा शृंगेश्वर तप करता करता त्यांच्या डोक्याला शिंग फुटले होते म्हणून त्यांचे नाव शृंग ऋषी पडले. या शृंगेश्वर मंदिरामागे गोदावरी नदीकाठी नारदाच्या मुलांच्या 59 समाध्या आजही साक्ष देतात. एकदा या शृंगेश्वर मंदिरावर इंद्राची सभा सुरू होती. या सभेस ऋषीमुनीही उपस्थित होते. राजा इंद्राने वरुण राजाला विनंती केली, पाऊस थांबवा. त्यावर ऋषीमुनींनी या घटनेला उत्साप विचारला. तेव्हा शृंगेश्वर आश्रमात ऋषी भोजन घातल्यावर येथे पाऊस पडेल असा उत्साप दिला. तेव्हापासून आज तायगत ही परंपरा संवत्सर येथे सुरू आहे अशी आख्यायिका आहे. रोमचरण राजाच्या राज्यात 12 वर्षे दुष्काळ पडला होता. तेव्हा राजाने हे संकट कसे दूर होईल असे विचारले असता शृंग ऋषींना आणल्यावर ते दूर होईल असे सांगण्यात आले. संवत्सर हा परिसर पूर्वी दंडकारण्यमय होता. प्रभू श्रीरामचंद्रांनी त्यांच्या 14 वर्षे वनवासाचा काही काळ येथे व्यतीत केला. अयोध्येचे रघुवंश कुळातील राजा दशरथ यांना पुत्रप्राप्तीसाठी शृंग ऋषीच्या हस्ते पुत्रकामेष्टी यज्ञ झाल्यावर पुत्र प्राप्त होईल अशी भविष्यवाणी झाली होती. म्हणून राजा दशरथांनी पुत्रकामेष्टी यज्ञ केला होता. यज्ञ पाहण्यास अनेक राजांसह अनेक ऋषी उपस्थित झाले होते.
कोपरगावपासून 10 किलोमीटर अंतरावर संवत्सर गाव आहे. येथून नागपूर- मुंबई द्रुतगती महामार्ग गेल्याने रस्त्यावरील भाविकही मोठ्या प्रमाणात शृंगेश्वर आश्रमात महादेवाच्या दर्शनास येतात. या मंदिराचा ब्रह्मलीन संत रामदासी बाबा, राष्ट्रसंत जनार्दन स्वामी व आत्मा मालिक म्हणजेच जंगलीदास माऊली यांच्या हस्ते सन
1986
मध्ये जीर्णोद्धार झाला. गोदावरी नदीकाठी हे स्थान नयनरम्य स्थान आहे. श्रावणात येथे भाविकांची दर्शन व अभिषेकास मोठी गर्दी होते. आध्यात्मिक संत मीराबाई मिरीकर यांना शृंगेश्वर ऋषींच्या आश्रमातच साक्षात्कार झाला होता. तर मित्रांनो, तुम्हीही या मंदिराला अवश्य भेट द्या व अशाच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. ओम नमो आदेश अलख निरंजन.